नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजचा आपली नवीन डिश आहे मेथीचे पराठे व त्याच्यासोबत केलेली छान अशी कोथिंबीरीची चटणी. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. चला तर मग.
इथे बघा, मी अशी कवळी अशी छान अशी मेथी घेतलेली आहे. ही एक पेंडी मेथी आहे. हिला स्वच्छ पाण्यानं अशी धुवून घेतलेली आहे, निवडून स्वच्छ. आता ही आपण बारीक अशी चिरून घेऊयात. बारीक एकदम चिरायची, म्हणजे आपली मेथी छान अशी कणकीमध्ये मिसळली जाते. हे अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला मेथी सर्वप्रथम. ही आपली मेथी चिरून झालेली आहे. इथे बघा, मी अर्धा इंचचे 2 तुकडे घेतले होते. इथे आलं सालं काढून घेतलेले आहेत मी. त्यामध्येच मी लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत ते 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे थोडेसे जिरे घेतलेले आहेत. जिरे आणि आपण बडीशेप यासोबतच थोडीशी बारीक करून घेणार आहे. दरदरी अशी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. इथे ओवा आणि मीठ आणि लाल तिखट आणि हळद हे आपण परत कणिक मळताना घालणार आहोत. इथे मी एक एक चमचा हळद मीठ घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे बघू शकता मी सर्व आता मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. इथेच थोडासा मी गूळ घेतलेला आहे. गुळामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. गूळ विरघळण्यासाठी आपण इथं पाणी घालून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. इथे मी अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही दुसरी पीठंसुद्धा घालून करू शकता, ते पण छान लागतात. पण मला इथं पराठे करायचे आहेत लाटून, त्यामुळे मी इथं फक्त गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठच वापरलेलं आहे. यामध्येच मी अर्धी वाटी दहीसुद्धा घातलेलं आहे. यामध्येच एक बाऊल मोठा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि जरा थोडं वरती घेतलेलं आहे. इथे मला 15 ते 20 पराठे करायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा मोठा चाट मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ असेल तेही तुम्ही घालू शकता, तो सुद्धा खूप छान लागतो. यामध्ये मी एक चमचा चिंचेचा कोळ घातलेला आहे, गुळासोबत विरघळण्यासाठी ठेवला होता तो पण. इथे आपण गुळाचं पाणी घातलेलं आहे. आता आपण पाणी लागेल तसं घेणार आहे, पाणी जास्त लागणार नाही आपल्याला. आणि हे आता जे आपण वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आहे यामध्ये. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, खूप छान असे मेथी पराठे होतात. तुम्ही चॅनल माझे नवीनच पाहत असला तर सर्वप्रथम आधी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन नवीन रेसिपी टाकेल ते तुम्हाला लवकर समजेल.
इथे आपण पाणी बघा थोडं असं लागेल तसंच घेणार आहे, कारण की दह्यामुळे आणि गुळाच्या पाण्यामुळे आपल्याला जास्त पाणी इथं लागणार नाही. लागेल तसं आपण मळून घ्यायचं आहे. मळतानासुद्धा असं घट्टसर असा गोळा करायचा नाही, असे मीडियम असं पीठ असं मळून घ्यायचं आहे. इथे एकसारखं असं एकजीव करून मळून घ्यायचं. इथं मला जवळजवळ एक बाउल मी पाणी घेतलं होतं, पण अर्धा बाउलच इथं पाणी लागलेलं आहे. तेवढं पाणी माझं शिल्लक राहिलेलं आहे, पाहू शकताय. हे आता आपण 10 ते 15 मिनटं पीठ असंच मळून ठेवणार आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपण याला कवर करून ठेवायचं आहे. आता पीठ आपलं छान असं जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, खूप व्यवस्थित असं झालेलं आहे. तुम्ही यामध्ये दुसरी इतर पीठं घातला ना, ते असं कॉटनच्या कपड्यावर थापून, म्हणजे थालीपीठं म्हणा, धपाटे म्हणतात आमच्या इकडे, तसे थापावे लागतात. त्यामुळे मला इथं थापून करायचे नाहीत, त्यामुळे मी गव्हाचंच पीठ फक्त वापरलेलं आहे. यामध्येच आता आपण जे आपलं वाटण बारीक केलेलं त्याच मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे मी. त्यात 2 लसूण पाकळ्या,
यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर पाहिजे तेवढी घेऊ शकता. मी तर तिघांसाठी चटणी करत आहे, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्येच आपण फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. फुटाण्याची डाळ मी भाजलेली वगैरे काही नाही आहे, तशीच छान लागते फुटाण्याची डाळ. यामध्येच थोडेसे जिरे घातलेले आहेत. आता जिरे घालून मी बारीक करून घेतलेलं आहे, थोडं पाणी लागेल तसं. आणि इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता हे सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकताय किती छान अशी आपली हिरवी गरगरीत अशी चटणी झालेली आहे. आता आपलं इकडं पीठसुद्धा भिजलेलं आहे. इथं असं पीठ असं फुललेलं आहे, पाहू शकताय. मळताना एकदम असं मर्दून मर्दून छान असं मळून घेतलं ना, पीठ आपलं एक असं फुगलं जातं, व्यवस्थित भिजलं जातं. आता हाताला थोडंसं आपण तेल लावून असं गोळे करून घेणार आहे. इथे मी 2 ते 4 असे गोळे करून घेणार आहे. पराठे मी लागेल तसेच सर्वांना करून देते, एकदम असे जास्त स्टोअर करून ठेवत नाही. इथे थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे, बघू शकताय. तुम्हाला जर पीठ लावायचं नसेल तर एखादा प्लॅस्टिकचा कागद घेऊन तुम्ही त्याला तेल वगैरे लावून लाटू शकता. तसेसुद्धा खूप छान असे लाटले जातात पराठे, पण मी इथं पीठ लावून लाटत आहे. छान असे पातळ लाटून घ्यायचे पराठे. पातळ लाटलेले 2 फायदे होतात. एक तर असे छान असे खरपूस भाजले जातात आणि हे पराठे प्रवासासाठी जरी तुम्ही नेणार असला तर 2 ते 3 दिवस आरामात राहतात, काही होत नाही याला.
इकडे बघा, मी इथं निर्लेपचा तवा ठेवलेला आहे. निर्लेपचा तवा ठेवण्याचे पण कारण तुम्हाला सांगते. खरपूस असे भाजले जातात निर्लेपच्या तव्यात आणि मेन म्हणलं तर तेल फार कमी लागतं निर्लेपच्या तव्यामध्ये, त्यामुळे मी इथं निर्लेपचा तवा ठेवलेला आहे. जास्त असे मला ऑइली करायचे नाही आहेत पराठे. इथे आता एकदम गॅस स्लो ठेवलेला आहे, त्यामुळे पराठे आपले भाजायला वेळ लागला तरी खरं खूप छान भाजले जातात खरपूस. आता सगळे पराठे आपण अशाच प्रकारे करून घेणार आहे. आणि पीठ मळून ठेवला तुम्ही 2 दिवस आरामात फ्रीजमध्ये व्यवस्थित पीठ राहतं. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही करून खाऊ शकता. मुलांच्या डब्याला वगैरे लागणार असेल तर तुम्ही संध्याकाळी हे पीठ मळून ठेवून सकाळीसुद्धा करू शकता. खूप छान असे पराठे होतात. उलट पीठ जास्त वेळ भिजलं जातं, खूप छान होतात. ते मी आता सध्याला 4 पराठे करणार आहे. मुले आली की मुलांसाठी वेगळे करणार आहे गरम गरम. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही या पराठ्यांसोबत दही, चटणी किंवा वांग्याचं भरीतसुद्धा खूप छान लागतं. आणि त्यासोबत आता मी तुम्हाला कोथिंबीरीची चटणीसुद्धा दाखवलेली आहे. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.